त्यांचा मुलगा संतोष यादव ही त्यांची जी परंपरा आहे ती पुढे अशीच चालवत राहो. ही श्रावण बाळासारखाच आहे, कारण का तो कधी कोणावर रागवत नाही, हे त्याचं मुख्य कारण आहे.
हम लोग का टारगेट है वर्सोवा असेंबली में कम से कम तो भी एक पैंतालीस हज़ार तक ये कार्ड हम लोग पैंतालीस हज़ार लोगों तक डिस्ट्रीब्यूट करने का टारगेट है हमारा.
प्रशांतजी, काय सांगाल, या ठिकाणी डोंगरीकर तरुण मित्र मंडळ व स्वर्गीय गीता यादवचे जे सुपुत्र संतोष यादव यांच्या संयुक्त त्यामध्ये जवळपास हजार लोकांना आयुष्यमान भारत कार्डाचं वितरण होतं, काय सांगाल?
सर्वप्रथम मी गीता यादव यांचे आभार मानतो आणि त्यांचा मुलगा संतोष यादव यांचे पण मी आभार मानतो की ही आयुष्यमान जी स्कीम आहे ती गोरगरिबापर्यंत त्या लोक पोचवत आहेत. सर्वप्रथम मी त्यांचे अभिनंदन करतो. आणि जे आमच्या गल्लीत पंधराशे सभासद आहे आमचे डोंगरीकर तरुण मंडळ, त्यांचे जवळजवळ नऊशे ते साडेनऊशे लोकांनी याचा उपयोग करून घेतलेला आहे. अशीच यापुढे स्कीम संतोषजींना मी विनंती करतो की अशाच काही स्कीम असतील ज्या गोरगरिबापर्यंत पोहोचवत असतील त्याच्यामध्ये आम्ही डोंगरीकर तरुण मंडळ नेहमी तुम्हाला साथ देऊ आणि बस एवढं, आणि त्यांना पुढच्या शुभेच्छा.
अ, कसं क- संतोष यादव तुम्ही बघताय काम की या ठिकाणी जवळपास अ, हजार लोकांना या ठिकाणी कार्डाचं अ, वितरण केले, तर किती फायदा आहे या कार्डाचा आणि काय सांगाल?
बघ, आता मेडिक्लेमचे असे काय ना काहीतरी मोठमोठे आजार होतात, त्याच्यामुळे ह्यांनी थोडी त्याला थोडी पुश केलेलं आहे जेणेकरून लोकांपर्यंत जाऊ दे, जेणेकरून ही आता तुम्ही पाच लाखा ती जास्त पण होऊ शकेल, याचा तुम्ही त्याच्यावर लक्ष द्या, एवढंच मी बोलतो.
अ, संतोष जी, क्या बताएंगे, किस तरीके का ये आयो- आयोजन है? लगभग हजार से ज्यादा यहाँ पे कार्ड का वितरण हुआ है. वर्सोवा विधानसभा को आप रिप्रेजेंट करते हैं, कितने लोगों तक पहुंचने का टारगेट है और कितने लोगों तक आप अभी तक पहुंच चुके हैं?
अ, गीता यादव मैड- मैडम के आशीर्वाद से हम लोग ने जो काम स्टार्ट किया है, मेरे हिसाब से हम लोग ने वर्सोवा पे वर्सोवा में कम से कम चार साढ़े चार हज़ार कार्ड अभी तक बांट चुके हैं और पेंडिंग अभी है, पेंडिंग स्टार्ट ही है, हम लोग का स्टार्ट ही है. और हम लोग का टारगेट है वर्सोवा असेंबली में कम से कम तो भी एक पैंतालीस हज़ार तक ये कार्ड हम लोग पैंतालीस हज़ार लोगों तक डिस्ट्रीब्यूट करने का टारगेट है हमारा.
अभी आपके साथ जो है अ, वर्सोवा की फेमस एक डोंगरीकर तरुण मित्र मंडल आगे आया है, आपके साथ लगभग हजार लोगों को उन्होंने बेनिफिट पहुंचाया, तो आगे और जो सामाजिक संस्था है उनको किस तरीके का आह्वान करना चाहिए कि आपसे साथ जुड़े और लोगों को इसका बेनिफिट मिले?
अ, चिखले सर ने, डोंगरीकर मित्र मंडल के अध्यक्ष है, अ, इनके मंडल ने हमारा हम हमारे लोगों के साथ कोऑर्डिनेशन करके हेल्प किया है लोगों को कार्ड डिस्ट्रीब्यूट करने में, कार्ड बनाने में. मैं उसके लिए उनका thank you बोलता हूँ. और ऐसे और भी मंडल है, जैसे कि अ, हिंगला देवी पे हमने किया, फिर अपना वे- शीना महादेव मंदिर पे हमने किया, तो ये सब हम लोग हर जगह पे हमारा कैंप का ये मुहिम स्टार्ट है और हम लोग ज़्यादा से ज़्यादा लोगों तक हम लोग पहुँचाएंगे कार्ड.
क्या सोचते हो कि इतने लोगों को इतना बेनिफिट, क्या मतलब क्या है आने वाले राजकीय भविष्य में कि बहुत सारे लोगों को आप अ, सेवा देने के काम करते हो, तो आगे क्या भविष्य देखते हो और संतोष यादव आप खुद अपना कि अ, लोग जितने जिस तरीके से आपको प्यार देते हैं?
अ, गीता यादव मैडम को सब लोग जानते हैं, उन्होंने बहुत काम किया था यहाँ के लिए और मैं कोशिश कर रहा हूँ कि उनका नाम आगे लेके मैं भी कुछ काम कर, कर सकूँ।
अ, चिखली सर, काय सांगा, तुम्हाला वाटतं गीता यादव माजी नगरसेवक होते या ठिकाणी, तर गीता यादव यांच्या माध्यमातून जे काही काम बाकी राहिले असेल ते संतोष यादवच्या माध्यमातून पूर्ण होते आणि लोकांना त्याचा फायदा होतो?
गीता यादवने जे काम हाती घेतलेलं ते खरोखरच चांगलं एकदम, म्हणजे कोणाला काय त्याचा इजा झालेला नाही. आणि त्याच्यानंतर त्यांचा मुलगा संतोष यादव ही त्यांची जी परंपरा आहे ती पुढे अशीच चालवत राहो, हीच आम्ही देवापुढे प्रार्थना करतो.
संतोष यादवला म्हणजे आता जसं
संतोष यादवला मी पूर्वीपासून ओळखतो. त्यांनी कुठचं पण काम हाती घेतलं की तो नाही ना बोलत. अपरात्री या अपरात्री या, तो कधी पण तयारच असतो, काम घेऊन या असा विचाराचा तो माणूस आहे. श्रावण बाळासारखाच आहे, कारण का तो कधी कोणावर रागवत नाही, हे त्याचं मुख्य कारण आहे. याच्या पुढे पण तुम्ही असेच कामात पुढे जा, जेणेकरून आमचा गोरगरिबांचा आशीर्वाद तुम्हाला लाभू दे.